शिरूर तालुक्यात पिंपरखेड गावामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका चिमुकल्याचा मृत्यू झालाय. Rohan Bombhe असं त्याचं नाव असून 13 वर्षाचा तो होता आणि इयत्ता 7वीच्या वर्गात तो शिकत होता. धक्कादायक गोष्ट म्हणजे मागच्या एक महिन्यामध्ये शिरूर परिसरात बिबट्यामुळे 3 निष्पाप लोकांचा जीव गेलाय आणि त्यामुळे शिरूर परिसरातल्या नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण तयार झालं आहे. Rohan Bombhe यांचं घर हे शेतामध्येच आहे. दुपारी 4 वाजता घराच्या समोरच मोकळ्या रानात रोहन हा खेळत होता आणि तो तिथे खेळत असतानाच बिबट्याने त्याच्यावर झडप घातली आणि रोहनला शेजारच्या उसामध्ये ओढत घेऊन गेला. तेव्हा आसपासच्या लोकांनी त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत चिमुकल्या रोहनने आपला जीव सोडून दिला होता. त्यानंतर रोहनला ज्या उसामध्ये बिबट्याने ओढून नेलं होतं त्या उसातून उचलून आणलं. ज्या व्यक्तीने रोहनला उचलून आणलं त्यांचे पूर्ण कपडे हे रक्ताने माखले होते. रोहनच्या छातीवरती, पाठीला व मांडीला अशा अनेक ठिकाणी बिबट्याने चावे घेतले होते असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं आहे. परंतु त्यानंतर तो बिबट्या त्यांना तिथे दिसला नाही, कारण लोकांचा आवाज आणि आक्रोश ऐकून तो एकतर पळून गेला असेल किंवा तिथेच बाजूला कुठेतरी दबी धरून तो लपून बसला असेल. आता ही घटना घडल्यानंतर इथे वन विभागाची गाडी पाहणी करण्यासाठी आली होती, परंतु संतप्त ग्रामस्थांनी ही वन विभागाची गाडीच पेटवून दिली. कारण ग्रामस्थांचं असं म्हणणं होतं की वन विभाग घटनेच्या अगोदर काहीच उपाययोजना करत नाही, घटना घडल्यानंतर फक्त पाहणी करतात, पिंजरे लावतात आणि गोड बोलून निघून जातात. बिबट्यांच्या हत्याचे प्रकार सुरूच असून एका महिन्यामध्ये हा तिसरा बळी गेल्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण तयार झालं आहे. या अगोदरही पहिली घटना घडली होती ती शिवन्या या लहान मुलीसोबत आणि दुसरी म्हणजे वयोवृद्ध आजी भागुबाई यांच्यासोबत आणि आता ही तिसरी घटना घडली आहे या चिमुकल्या रोहनसोबत. बिबट्या हा वारंवार मानवी वसाहतीत शिरून हल्ले करत आहे. वन विभागाने आणि प्रशासनाने निष्काळजीपणा दाखवल्यामुळे रोहनचा बळी गेला आहे. आणखी किती निष्पाप लोकांचा बळी गेल्यावर प्रशासन जागी होणार असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. परंतु रात्री उशिरापर्यंत रोहनची डेड बॉडी ही तशीच ठेवली होती, कारण ग्रामस्थांचं म्हणणं होतं की पालकमंत्री आणि वनमंत्री यांनी स्वतः इथे येऊन याचा काही ठोस निर्णय घेतला तरच पुढची विल्हेवाट होईल, अन्यथा तोपर्यंत मृतदेह हलवणार नाही असा निर्णय सर्व गावकऱ्यांनी घेतलाय. आता या नरभक्षक बिबट्यांना गोळ्या घालून ठार मारण्याची मागणी ग्रामस्थांनी तसंच खासदार अमोल कोल्हे यांनी पत्रांद्वारे मुख्य वनसंरक्षक आशिष ठाकरे यांच्याकडे केली आहे. तसंच आता पिंपरखेड गावातील लोकांनी आणि शिरूर परिसरातील आसपासच्या गावातील लोकांनी पुणे नाशिक महामार्गावर आंदोलनाला सुरुवात केली आहे. तर आंदोलकांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत पालकमंत्री, वनमंत्री व जिल्हाधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही हटत नाही. तर या घडलेल्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या विषय चौकातला या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.